नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, शेकडो वर्षापासून आपल्या समाजामध्ये अशी एक मान्यता झालेली आहे की पिंपळाच्या झाडावरती munjya असतो. अर्थात munjya म्हणजे हे एक प्रकारचं पिशाच्च आहे, ज्याची मुंज झालेली नाही आणि त्याचा मृत्यू झालाय, म्हणजे ज्याचं लग्न न होता मृत्यू झालेला आहे, अशा व्यक्तीचं, पुरुषाचं भूत तयार होतं, त्याला munjya म्हणतो. सर्वसाधारणपणे मुंज करण्याची पद्धत ब्राह्मणांच्या मध्ये आहे, इतर ठिकाणी देखील आहेच, आणि मुंज केली जाते, यानंतर पुढच्या गोष्टीला परवानगी असते. तर मुंज न होता मृत्यू होणं म्हणजे बिनलग्नाचा मृत्यू होणं. आणि असं हे जे एक भूत असतं, हे भूत पिंपळाच्या झाडावरती बसतं, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना झपाटतं, त्यांना त्रास देतं. रात्रीच्या वेळेला तर इथं अजिबात जाऊ नये असं म्हटलं जातं. म्हणजे साधारणतः अशी एक संकल्पना आहे. आता अनेक वेळेला अनेक लोक किंवा आपल्या जे पूर्वज आहेत, आपल्या घरातील वृद्ध व्यक्ती आहेत, या आपणास सांगतात की पिंपळाच्या झाडाखाली जायचं नाही, रात्रीचं जायचं नाही, या वेळेला जायचं नाही, त्या वेळेला जायचं नाही, ते तो munjya असतो, तो munjya लागतो, एकदा लागला की भयंकर त्रास होतो किंवा मृत्यू देखील होतो. तर यामध्ये काय तथ्य आहे, काय सत्य आहे, हे आपण जाणून घेणार आहोत. आणि पिंपळाच्या झाडावरती नक्की कोण असतं हे सुद्धा पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण म्हणजे आपल्या धर्मामध्ये, अध्यात्मामध्ये ज्या काही गोष्टी मानतो याला शास्त्र प्रमाण असावं लागतं, आणि जे शास्त्र प्रमाण असतं तेच आपण मानतो. मुंज्याच्या संदर्भात जर आपण चर्चा करायची म्हटलं तरी कोणत्या ग्रंथामध्ये असा उल्लेख नाही की पिंपळाच्या झाडावरती munjya असतो, याचा मी अभ्यास केलेला आहे. या लोकराठी आहेत, लोकपरंपरा आहेत, त्यानुसार या मान्यता आहेत. आता या मान्यता का पडल्या? तर सर्वसाधारणपणे झाडं जी असतात रात्रीचा कार्बन डायऑक्साईड उत्सर्जित करत असतात, त्यामुळे झाडाखाली बसलं तर जीव घुटमळ्यासारखं होतं. त्यानंतर पिंपळाच्या झाडाचं एक वैशिष्ट्य आहे, त्याची जे पानं आहेत मोठे असतात, बदामाच्या आकाराची, आणि हवेमध्ये ते सळसळ वाजतात किंवा पैंजण वाजल्यासारखं, पावलं वाजल्यासारखं, किंवा जर पिंपळाच्या पानाचा आवाज रात्रीचा ऐकला तर प्रचंड भीती निर्माण होत असते. आणि यातून काही समज गैरसमज पसरले आणि त्यानंतर असं समजलं जायचं की पिंपळाच्या झाडाखाली मुंजा असतो, किंवा ज्याच्या त्याच्या अनुभवानुसार म्हणा किंवा काही अंधश्रद्धेतून म्हणा, अशा काही गोष्टी पुढे आल्या आणि त्या परंपरा बनल्या. अनेक ठिकाणी त्या झाडाखाली मुंजाची मंदिरं देखील आहेत. तर सर्वसाधारणपणे munjya पिंपळाच्या झाडावरती munjya नसतो, भूत प्रेत पिशाच नसतं, याचे मी आता काही पुरावे देणार आहे आणि मग तिथं कोण असतं याचे देखील पुरावे देतोय. सर्वसाधारणपणे हिंदू धर्मामध्ये या झाडाला अत्यंत पवित्र मानलं जातं. पूर्णपणे शंभर टक्के ऑक्सिजन देणारी ही फॅक्टरी आहे. या झाडाखाली अनेक आपल्या ऋषीमुनींनी जप तप केलेला आहे. भगवान बुद्धांना देखील केवल ज्ञान या झाडाखालीच प्राप्त झालेलं आहे. हे अत्यंत पवित्र मानलेलं झाड आहे. आता या झाडामध्ये कोणाचा वास आहे याचा उल्लेख स्कंदपुराण, ब्रह्मपुराण, पद्मपुराण यामध्ये येतो. त्याचबरोबर गीतेच्या दहाव्या अध्यायाचा सव्वीसावा श्लोक इथं श्रीकृष्णानं म्हणलेला आहे, पिंपळामध्ये, म्हणजे मराठीत सांगतोय मी, पिंपळामध्ये मी आहे. म्हणजे या ज्या पुराणांच्या उल्लेखावरून असा इथं अर्थ लागला जातो की पिंपळाच्या झाडामध्ये विष्णूंचा वास असतो. असं तर अनेक लोक म्हणतात की ब्रह्मा विष्णू महेश असतात वगैरे वगैरे, परंतु आपल्याला गीतेचं प्रमाण मिळतं. गीतेमध्ये दहाव्या अध्यायाचा सव्वीसावा श्लोक इथं सांगितलं गेलेलं आहे की मी वृक्षामध्ये मी पिंपळ आहे आणि हे अतिशय पवित्र असा वृक्ष आहे. याच्याविषयी जर काय आपल्या मनामध्ये अंधश्रद्धा असतील तर या अंधश्रद्धा तुम्ही मनात ठेवू नका, अजिबात नाही. ह्या काही लोकपरंपरा आहेत यातून या अंधश्रद्धा पडलेल्या आहेत. या झाडा इतकं पवित्र वृक्ष नाहीये, इथं भगवान विष्णू असतो. मग आता भगवान विष्णू असतो तर तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत असतो, त्यानंतर संध्याकाळपासून पुन्हा सकाळपर्यंत पूर्ण रात्रभर मुंजे असतो. असं काही नसतं ना. हे काही डिपार्टमेंट आहे का? ईश्वराचा वास आहे याचा अर्थ ते अत्यंत पवित्र असं झाड आहे, तिथं दुसरं कोणीही येऊ शकत नाही, केवळ भगवान विष्णू तिथं असतील. त्या झाडाची पूजा करायची आहे, पूजा त्याची फल देत असते. त्या झाडाखाली वेळ मिळेल तसं तुम्ही बसायचं देखील आहे, त्याचे व्हायब्रेशन चांगले मिळत असतात. त्यामुळं पिंपळाच्या झाडावरती munjya असतो.
हा मुद्दा आपण खोडून टाकतोय, मी त्याला मानत नाही. त्याच्यावर आपण रिसर्च केलाय. थोडक्यात सगळं करून सांगतोय मी की तिथं भगवान विष्णू असतात, श्रीकृष्ण असतात. तसेच आपले दिव्य साधना शिबिर पंचवीस एक दोन हजार सव्वीस रोजी आहे. यामध्ये नवनवीन साधना शिकवल्या जातात, नवनवीन मंत्र, दुर्मिळ साधना, सुरक्षा कवच, संचार मोकळे होणं, जपात लक्ष लागणं, ध्यानात लक्ष लागणं, अशा विविध प्रकारच्या साधना शिकवल्या जातात. जे काही दुष्टशक्तींचे त्रास असेल ते सुद्धा अनेकांचे निघून गेलेले आहेत, त्यांचा अनुभव आहे. या शिबिरामध्ये अत्यंत चांगला लाभ होतो. दिवसभरात शिबिर असतं, सकाळी अकरा ते पाच. तर या शिबिराला ज्यांना यायचं आहे त्यांनी खालील फोन नंबरवरती फोन करून आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करावं. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.